नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, Varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा पद्धतीच्या ब्लाऊज पीसचा रियूज. तुम्ही तुमच्याकडे कोणताही कपडा असेल तर त्याचा वापर आजच्या आयडियासाठी करू शकता आणि एक वेगळ्या पद्धतीची bag डिझाईन दाखवत आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे. तुम्ही गावाला वगैरे जाण्यासाठी पण 2-3 दिवसासाठी घेऊन जाऊ शकता आणि बनवून विक्री पण करू शकता, अशा पद्धतीची आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अशा पद्धतीने एक चौकोनी पीस घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अस्तरसाठी मी इथे कापडी शॉपिंग bag घेतलेली आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता आणि इथे मी मध्यभागी फॉर्म घेत आहे. आता याचं तुम्हाला फायनल माप मी क्विल्टिंग झाल्याच्या नंतर सांगेल. तर तुम्ही फॉर्मऐवजी गोणीचा पण वापर करू शकता. इथे माझ्याकडे अखंड फॉर्म नव्हता, नवीन कपड्यामध्ये निघतो तोच फॉर्म आहे, मग मी असाच तुकडे तुकडे आहे तो इथे ठेवून घेणार आहे आणि याची या पद्धतीने स्टिचिंग करून घेऊया आणि वरतून आपल्याला हा मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचा. तर मेन फॅब्रिकचा उलटा सुईचा अगोदर बघून घ्यायचं आणि सुईची बाजू वरून ठेवायची आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा पण पार्टमध्ये सर्वात खाली अस्तरसाठी मी शॉपिंग bag ठेवून घेतली, मध्यभागी फॉर्म ठेवलेला आहे. तुम्ही फॉर्मऐवजी गोणीचा पण वापर करू शकता. अशा पद्धतीने मी तुकडे तुकडेच आहेत तर ते ठेवून घेतलेले आहे आणि वरतून पुन्हा मेन फॅब्रिक ठेवून यावरती आपण क्विल्टिंग करून घेऊया. तर चला मी क्विल्टिंग करून घेते आणि मग तुम्हाला याचं फायनल माप सांगते. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी या दोन्ही कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतले आहे हे दोन्ही फॅब्रिक बघा या पद्धतीने. आणि एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक होता तो मी कट करून घेतलेला आहे. आता क्विल्टिंग करून याचं फायनल माप सांगते किती राहिलेलं आहे ते. तर बघा 20 इंच याची लांबी आहे आणि रुंदी पण आहे आपली 20च इंच, म्हणजे 20 बाय 20 इंचाचा एक चौकोनी पीस घेतलेला आहे मी. दोन्ही फॅब्रिक सेमच आहेत बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, आता कोणत्याही एका साईडने आपल्याला इकडनं 1 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा इकडनं मी 1 इंचावरती मार्क केलं आणि पुन्हा या साईडने पण 1 इंचावरती मार्क केलं आणि बघा इथे आपल्याला अशी तिरपी लाईन आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, बॉटमपर्यंत अशा पद्धतीने. आणि जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. आता वरती जो छोटा भाग राहिलेला आहे तो वरच्या साईडने असणार आहे आणि मोठा भाग बॉटमच्या साईडने असणार आहे. दुसऱ्या कापडावरती पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. आता हे जे छोटं माप राहिलेलं आहे ते आपलं 17.5 ते 18 इंच राहतं. आता बघा हाच पार्ट मी दुसऱ्या पार्टवरती ठेवून घेतला आणि याची पण कटिंग आपण सेम त्याच पद्धतीने करून घेतलेली आहे. तर दोन्ही पीस आपले रेडी आहेत. आता यानंतर जिकडनं छोटी बाजू आहे तुम्ही कोणत्याही पार्टवरती करू शकता, ह्या पार्टवरती किंवा या पार्टवरती. तर मी इथे जिकडनं छोटी बाजू आहे त्या बाजूने वरतून 4 इंचावरती मार्क केलं. त्यानंतर अशा पद्धतीने रुंदीनुसार एक फोल्ड करून घेतली आणि फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे 3 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तुम्ही हे माप वाढवू पण शकता किंवा कमीही करू शकता. आणि जशी मार्किंग केली तशीच आपल्याला इथे कट देऊन घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर इथे छोटासा कडेकडेला पण 2 कट आहेत ते देऊन घ्यायचे, म्हणजे आपल्याला स्टिच करताना ते सोपं जावं त्यासाठी.
तर चला आपण हे तीनही फॅब्रिक आहेत ना ते अगोदर असे स्टिच करून घेऊ.
तर आपल्याला इथे झीप स्टिच करायला सोपं जावं त्यासाठी आपण इथे अगोदर आहे ते चारही साईडने स्टिच करून घेत आहोत. अगदी पाव इंचाचीच मार्जिन सोडलेली आहे मी स्टिचिंग करताना या पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे झीप पण अटॅच करून घ्यायची. तर आपलं हे जे अंतर आहे कटिंग होऊन तर हे आहे 6 इंच, तर आपल्याला झीप थोडीशी वाढव घ्यायची आहे. ठीक आहे, तर मी इथे झीप किती घेतलेली आहे ते पण सांगते. आणि याच्यामध्ये रनर ऑलरेडीच वाहून घेतलं आणि झीप बघा 8.5 इंचाची घेतलेली आहे आणि ती आपल्याला आतील साईडने अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. नंतर थोडासा कपडा आपल्याला फोल्ड करायचा आहे. तर मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप दाखवते, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर बघा आतील साईडने झीप ठेवली, ही मी तात्पुरती टाचणी लावून घेतली फक्त आपल्याला वरतून कळण्यासाठी. आणि बघा वरचा जो साईडचा पार्ट आहे ना तो अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तसं तर आपण अगोदर टीप मारलेलेच आहे आणि तेवढाच कपडा आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे या पद्धतीने. एकदम जवळून आणि व्यवस्थित समजेल असं सांगत आहे मी तुम्हाला. ठीक आहे, या पद्धतीने मी अगोदर टाचणी लावून घेत होते आणि अगोदरची जी आतून लावलेली टाचणी होती ती मी या स्टेजला काढून टाकली. आणि इकडनं पण बघा हा जो पार्ट आहे तो आपण आतमध्ये फोल्ड करून घेतला झिपच्या वरती आणि इथे पण आपण अशी टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला झिप स्टिच करायला सोपं जावं त्यासाठी. बघा अशा पद्धतीने मी इथे टाचणी लावून घेतली. आता आपण यावरतीच झिप आहे ती स्टिच करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही टाचणी लावून घेतली तर तुम्हाला झीप स्टिच करायला अगदी सोपं जाईल, काहीच अवघड वाटणार नाही. आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण आपण नंतर या स्टेजला काढून टाकूया. आणि कॉर्नरला जो आहे ना कडेचा पार्ट, तिथे तुम्हाला एखादा टेस्टर वगैरे छोटीसं कोणतीही वस्तू घेऊन आहे ना तो कडेचा पार्ट तो आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा, जसं मी केलं सेम त्याच पद्धतीने. आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण बघा मी काढून घेतलेली आहे. आणि पुन्हा कॉर्नरला आल्याच्या नंतर इथे पण आपल्याला हा जो पार्ट आहे ना तो टेस्टरच्या मदतीने म्हणा किंवा कुठल्याही टोकदार वस्तूने तुम्ही आतमध्ये अशा पद्धतीने टर्न करून घेऊ शकता कडेचा पार्ट, म्हणजे प्रॉपर फिनिशिंगमध्ये ते स्टिच होईल या पद्धतीने. तर बघा हा जो पार्ट आहे तो मी कडेपर्यंत स्टिच करून घेतला आणि इकडनं पण पुन्हा आता आपल्याला याच्यावरती पुन्हा पुन्हा डबल टिपा द्यायच्या आहेत, कारण की मग ते जास्त दिवस टिकावं, मजबूत राहावं यासाठी मी पुन्हा यावरती डबल टिबल टिपा आहेत त्या देऊन घेत आहे. आणि इथे कडेला पण लॉकची टीप देऊन घेत आहे. तसंही इथे बेल्ट येणारच आहे तरी पण मी लॉकची टीप देऊन घेत आहे, म्हणजे जास्त दिवस टिकावी आपली bag, वर्षानुवर्ष टिकावी त्यासाठी मी जास्तीच्या टिपा देत असते. आता यानंतर आपल्याला ही झीप आहे ती आतील साईडने पण स्टिच करून घ्यायची आहे, ते पण दाखवते मी. बघा आतली साईड आहे ती झीपची, जी वाढव पार्ट घेतलेला होता आपण झीपचा, तो पण आपण कडेकडेने चारही साईडने ही झीपचा पार्ट आहे तो स्टिच करून घेऊया.
ठीक आहे, अशा प्रकारे. आणि यानंतर आपल्याला इथे पॉकेटला अस्तर लावून घ्यायचं आहे. तर बघा हे जी झीप आहे ती लावून झाली.
त्यानंतर पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी इथे एक दुसरा अस्तरसाठीचा कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी आणि रुंदी 11.5 बाय 11.5 इंच घेऊ शकता तुम्ही. आणि हा चारही बाजूने आपण फोल्ड करून घेऊया अगोदर, सिंगल फोल्ड.
तर तुम्ही डायरेक्टली पॉकेटला अस्तर लावतानाच अशी फोल्ड करून घेऊ शकता, पण मी अगोदरच चारही कॉर्नर आहेत ते अशा पद्धतीने सिंगल फोल्ड करून स्टिच करून घेत आहे या पद्धतीने. आणि यानंतर आता आपण जिथे झीप लावली त्याच्या आतील साईडने बघा बरोबर झीपच्या वरतीच आपल्याला हा पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा अस्तरचा आणि चारही साईडने आपल्याला अस्तर आहे तो जोडून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता, काही कॅश वगैरे पण ठेवू शकता. अशा पद्धतीचं पॉकेट होतं.
आपण हे पॉकेटला अस्तर आहे ते लावून घेतलेलं आहे. आणि बघा हे जे पॉकेट आहे ते आपलं या पद्धतीने सेपरेट झालेलं आहे. बघा पूर्ण माझा इथपर्यंत हात जातोय, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपलं हे जे पॉकेट आहे ते रेडी झालेलं आहे या पद्धतीने. ठीक आहे, तर तुम्ही याच्यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता आणि इतर कुठलंही सामान तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता आरामात. त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी मी इथे गोणीचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. आता याची लांबी मी घेतलेली आहे 32 इंच, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, 33-34 इंच पण घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला दोनही साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हे दोनही बेल्ट आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे. बघा दोन्ही साईडने याला आपण टिपा मारून घेतलेले आहे. आता यानंतर बघा जिकडनं आपला पॉकेटचा पार्ट संपतो तिकडनं आपल्याला थोडासा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथपर्यंत वरतून थोडंसं एखादा इंच अंतर सोडायचं आणि इथपर्यंत आपल्याला बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी इथे लगेचच टाचणी लावून घेते.
तर मैत्रिणींनो खूप जोरात पाऊस चालू होता आणि पत्र्याची रूम असल्यामुळे वरती खूप पाऊस येतो पत्र्यावरती धडधड धडधड, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करत आहे, तर त्याबद्दल खरंच क्षमस्व. आणि बघा अशा पद्धतीने आपण या बेल्टला टाचणी लावून घेत आहोत आणि वरतून आपल्याला इथे साधारणतः 1 इंच खाली हा जो बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी इथे मार्किंग केलं आणि तिथून खालीच आपण हा बेल्ट स्टिच करून घेणार आहोत. दुसऱ्या साईडने पण जी छोटी बाजू होती बघा त्या साईडने मी अशा पद्धतीने मार्किंग केलं आणि याची उंचीचं माप मोजून घेतलं तर ते 5 इंच भरत होतं. तर बरोबर दुसऱ्या पार्टवरती मी वरतून 5 इंच खाली अशा पद्धतीने मार्किंग केली ना, तिथून पुढेच आपण हा बेल्ट आहे तो थोडासा अर्धा इंच फोल्ड केला खालून आणि स्टिच करून घेऊया. वरच्या साईडने 1 इंचावरती मार्क करून घेत आहे आणि इथे पण आपण एक टाचणी लावून घेऊया आणि जशी टाचणी लावली तशीच आपण हे दोनही बेल्ट स्टिच करून घेऊ.
तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. बघा वरतून 1 इंच अंतर सोडलं आणि इथपासून आपण हे स्टिच केलं. खालच्या साईडचा पण बेल्ट सेम त्याच पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेला आहे. जसं आपण हा स्टिच केला आणि याच्यामध्ये जेवढं अंतर आहे तेवढंच बरोबर आपलं ह्याच्यामध्ये 6 इंचाचा जो गॅप आहे तो ठेवलेला आहे आपण. ठीक आहे, या पद्धतीने जसं याच्यात एवढा जेवढा गॅप आहे तेवढाच आपण त्यामध्ये पण ठेवलेला आहे 6 इंच. तर अशा पद्धतीने दुसऱ्या साईडचे पण आपण हे बेल्ट आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला इथे झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा बरोबर झीप पण मी एवढ्याच रुंदीची घेतलेली आहे आणि झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर वळून घेतलेला आहे. रनरवाली साईड आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. बेल्ट मागेच लोटून द्यायचे आहे. चला लगेचच झीप पण स्टिच करू.
तर मैत्रिणींनो, खूप मेहनतीने व्हिडिओ बनवत आहे. पावसामुळे लाईट पण गेलेली होती, फूटवरती करत होते आणि अंधार दिसू नये म्हणून मी रिंग लाईट आहे ना ती स्पीकर असतो त्याच्यावरती चार्जवरती लावलेली होती आणि त्याच्या उजेडामध्ये मी हा व्हिडिओ शूट करत होते. तर प्लीज एक लाईक नक्की करा, कारण की प्रचंड मेहनतीने व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा या झीपवरती आपण दाबटीप देऊन घेतली. आता दुसऱ्या पार्टवरती पण आपल्याला झीपचा दुसरा पार्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती पण आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आता दुसऱ्या साईडच्या झीपवरती पण आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला ही bag स्टिचिंगची दाखवली आहे. तर नक्कीच तुम्ही स्वतःसाठी किंवा विक्रीसाठी अशी bag आहे ती बनवू शकता. तर बघा दोन्ही साईडची झीप आपली स्टिच झाली.
तर अशा प्रकारे दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला ही जी मेन झीप आहे तिथून आपल्याला हा कपडा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि दोनही कडेने बरोबर झीप ही सेंटरला पकडायची आणि बॉटमपर्यंत आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. इथे थोडंसं मागे पुढे पार्ट झालेला आहे तो आपण थोडंसं नंतर कट करून घेऊ शकतो. इकडच्या साईडने पण बघा झीप बरोबर आपल्याला सेंटरला पकडायची आणि या कडेने आपल्याला कडेपर्यंत स्टिच करून घ्यायची.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, जिथे झीप आहे तिथे मी मशीन मागे पुढे करत लॉकची टीप आहे ती देऊन घेत आहे आणि अगोदर आपण दोन्ही कडेच्या बाजू आहेत त्या स्टिच करून घेऊया. तुम्ही बॉटमची साईड पण लगेचच स्टिच करून घेऊ शकता, पण मी नंतर स्टिच करणार आहे. आणि इथे पण बघा झीप जिथे आहे तिथे मशीन मागे पुढे करत आपल्याला लॉकची टीप आहे ती देऊन घ्यायची आहे. इथे धागा ववायला पण कसं पाऊस असल्यामुळे आभाळी वातावरण असलं की घरामध्ये अंधार असतो खूप, त्यामुळे मला सुई धागा ववायला पण दिसत नव्हतं, म्हणून मी इथे LED solar light आहे तो घेतला होता. आता या स्टेजला आपण एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे आणि बॉटमची साईड अजून आपली ओपनच आहे, तिकडनं पण थोडा खालीवर पार्ट होता तो मी कट करून घेतला. आता बॉटमच्या साईडने आपल्याला जिथून शिलाई आहे त्याच्या पुढे 3.5 इंचावरती मार्क करायचं आहे, इकडच्या साईडने पण 3.5 इंचावरती मार्क करायचं आहे. स्क्रीनवरती पण मी तुम्हाला मापं दिलेली आहेत आणि व्हॉइसवर देऊन पण सांगत आहे. बॉटमच्या दुसऱ्या साईडने पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने शिलाईच्या पुढे 3.5 इंचावरती मार्क करायचं आणि दोन्ही साईडने 3.5 बाय 3.5 इंचाचा हा जो चौकोन आहे तो अशा पद्धतीने ड्रॉ करून घेतला आणि जशी लाईन ड्रॉ केली तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. म्हणजे आपला खूप थिक असा बॉटमचा बेस आहे तो तयार होतो आणि ही bag पण खूप मोठ्या साईजमध्ये बनवून तयार होते. आणि बघा फक्त दोनच चौकोनी कापडापासून आपण ही bag आहे ती बनवत आहोत.
आता या स्टेजला कॉर्नर कट झाल्याच्या नंतर आपण बॉटमची जी साईड आहे ती स्टिच करून घेऊया. आणि इथे पण बघा स्टार्टिंगला लॉकची टीप देत आहे आणि एंडिंगला पण आपण लॉकची टीप देऊन घेऊ. आणि हे जे कॉर्नर आहे ते पण आपल्याला अशा पद्धतीने पकडून स्टिच करून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला प्रत्येक स्टेप दाखवलेली आहे, कटिंग स्टिचिंग कुठलीही स्टेप स्किप नाही केलेली, म्हणजे तुम्हाला प्रत्येक स्टेप बाय स्टेप समजावून पण सांगितलं आणि प्लस दाखवलेलं पण आहे. आणि बघा इथे मी पुन्हा डबल टीप पण देऊन घेते. थोडंसं एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपण कट करून घेऊया. दुसरा बॉटमची साईड पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर नक्की असेच शिवणकामाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर दोन्ही साईडचा बॉटमचा बेस स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही bag आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल, व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक पण नक्की करा. तर बघा आतमधून किती मोठा असा स्पेस आहे आतमध्ये आणि उभी केल्याच्या नंतर मी तर तुम्हाला शोल्डरला पण कॅरी करून दाखवणार आहे. आणि माझा बघा इथपर्यंत हात जातोय, एवढं मोठं आपलं वरचं पॉकेट आहे.
आणि या पॉकेटमध्ये तुम्ही अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता. बघा एवढा मोठा स्पेस आहे आणि मोबाईल ठेवून पण आपली बरीचशी जागा शिल्लक राहते. तुम्ही आडवा उभा जसा पाहिजे तसं तुमचा मोबाईल याच्यामध्ये ठेवू शकता. बघा या छोट्याशा पॉकेटामध्ये काही कॅश वगैरे पण ठेवू शकता, अशा पद्धतीने आहे. आणि बॉटमचा बेस पण बघा खूप ठीक असा बॉटमचा बेस झालेला आहे. आता याचं शिवून फायनल माप सांगते मी अगोदर तुम्हाला किती तयार झालेलं आहे ते. तर बघा 16 इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे 15.5 इंच. तर 15.5 बाय 16.5 इंच बॅगचं माप आहे. बॉटम आहे 7.5 इंच आणि बॉटमची रुंदी 10.5.
तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही शोल्डरला पण कॅरी करू शकता. बघा वयस्कर महिलांसाठी तर खूप बेस्ट असं ऑप्शन आहे आणि आपण स्वतःही वापरू शकतो गावी वगैरे जाण्यासाठी, आपले कपडे वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता आणि बनवून विक्री करण्यासाठी पण खूप बेस्ट असं ऑप्शन आहे. आणि इथे वेगळं पॉकेट कसं अटॅच करायचं ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, कारण की एक व्हिडिओ बनवण्यासाठी प्रचंड मेहनत असते, त्यामुळे प्लीज एक लाईक नक्की करत चला आणि कमेंटमध्ये तुमचं मत मला नक्की सांगत जा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि वरच्या पॉकेटमध्ये पण मी तुम्हाला मगाशी पण दाखवलं आणि आता पुन्हा एकदा दाखवते. एवढा हात जातोय इथपर्यंत स्पेस आहे.